नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, पावसासंबंधी अतिशय मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी येत आहे. राज्यातील अनेक परिसरात आज दुपारी व सायंकाळी मुसळधार ते जोरदार तर काही ठिकाणी अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील विशेष करून मराठवाडा, विदर्भ या परिसरात आज दुपारी व सायंकाळी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर या परिसरात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या भागात हलका ते मध्यम, नगरच्या दक्षिण उत्तरेकडील भागामध्ये देखील हलका ते मध्यम, मध्य भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात रेड अलर्ट देण्यात आला आहे. अंकलूज, सोलापूर या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला तसेच इकडे आपण बघू शकतो की विदर्भात देखील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मित्रांनो, राज्यातील अनेक परिसरात आज दुपारी व सायंकाळी अति जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. कोकण आणि आसपासचा परिसर, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील काही परिसरात हलका ते मध्यम तर तुरळक ठिकाणी अति जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे मित्रांनो. तसेच जुलैच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील अनेक भागामध्ये पाऊस त्या ठिकाणी विश्रांती घेणार असून, परंतु जूनच्या शेवटच्या क्षणी राज्यातील अनेक परिसरात अति मुसळधार ते जोरदार पाऊस आज होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.